तृप्तीताई, नाही नाही, एक फोटो काढा. पक्षाच्या ठिकाणी पक्ष आपलं माणूस आहे ना, तुमच्याबरोबर आम्ही बरीच वर्ष, मी आत्ताच आता 5च
दिली आम्ही ऑलरेडी. अच्छा, सर्व.
सर, आज या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरण्यासाठी आलेले आहात, नेमकं काय सांगाल? किती मतांनी निवडून याल, काय कशा पद्धतीने तयारी सुरू आहे?
बघा, निवडणूक आहे आणि फॉर्म आज आम्हाला राष्ट्रवादी पक्षाकडून अधिकृत उमेदवारी भेटलेली आहे. तर आता प्रयत्न असा राहील की आमचे जे कार्यकर्ते आणि सर्व जी नोंदणी झालेली आहे ते आम्ही तिथे रीच म्हणजे तिथपर्यंत जाऊन ते मतदारांना मतदान करायला आम्ही आव्हान करणार आहे आणि निश्चयच आमचे नोंदणी सर्वात जास्त आमचीच झालेली आहे.
सर, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे आज नावं डिक्लेअर झाली अधिकृत आणि त्यानंतर आपण आलेला आहात, पण महाविकास आघाडीमध्ये काही गट असा आहे की त्यांची नावं डिक्लेअर झाले नसतानाही त्यांनी शिवसेनेकडनं अर्ज भरलेले आहेत, उद्धव ठाकरे गटाकडनं.
नाही, ते आता वरिष्ठ नेते आहेत आमचे, तेच हे जे काही महाविकास आघाडीचा एक अधिकृत उमेदवार आज तुम्ही बघितलं असेल, महाविकास आघाडीला जे मतदान भेटले ते बेरोजगारी महागाईवरच भेटले जास्त मतदान आणि एक संविधान बदली करण्याचा जो त्यांचा कट होता तो सर्व लोकांनी हाणून पाडलेला आहे. आम्हाला पण असंच वाटतंय की ह्या मतदारसंघात जे सुशिक्षित बेरोजगार आहेत तेच जास्त मतदान आम्हाला करतील. बेरोजगारी हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे कोकण किनारपट्टीत. धन्यवाद.